नमस्कार, आपण पाहत आहात N मराठी न्यूज. मावळ तालुक्यात भव्य रॅली काढून तथागत गौतम बुद्ध यांची जयंती उत्साहात साजरी. आज मावळ तालुक्यातील पवनानगर येथे आरपीआय आठवले गट आणि जयंती महोत्सव कमिटी पवन मावळ विभाग यांच्या वतीने आज बुद्ध पौर्णिमा निमित्त तथागत गौतम बुद्ध यांची जयंती डीजे लावून मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष देखील या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
N मराठी न्यूज. आपण मावळ तालुक्यातील पवनानगर या हद्दीमध्ये आलेलो आहोत आणि आज तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त काही बुद्ध अनुयायी या ठिकाणी जमा झालेले आहेत, तरी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल दादा, आज आहे बुद्ध जयंती आणि या गौतम बुद्धांनी जगाला जो शांततेचा संदेश दिला, आज या गौतम बुद्धांच्या आपण जयंतीसाठी इथे एकत्रित जमलो आहोत आणि मोठ्या संख्येने आणि मोठी भव्य अशी मिरवणूक काढून या रॅलीमध्ये आपण हँडिकॅप असताना देखील सहभागी झालात, तरी अ, या जयंतीबद्दल काय दोन शब्द सांगाल?
दादा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म, पवन मावळ विभागाच्या वतीनं आज आ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांचा संयुक्त जयंती महोत्सव अतिशय आनंदात उत्साहात साजरा करत असताना आज तुम्ही पाहताय भरपूर गर्दी, भरपूर सर्व काही अ, काय बोलतो आपण मिरवणूक वगैरे, संध्याकाळी अ, कार्यक्रम अ, मर म- करमणुकीचा बरेचसे आनंदाचा वातावरण या ठिकाणी अतिशय अंदर सालाप्रभातप्रमाणे असा उत्साहात ही जयंती साजरी केली जाते.
आपण भव्य मिरवणूक काढली आहे, यामध्ये महिलांसह नागरिक आणि अ, पुरुष देखील मोठ्या संख्येने सहभागी झालेत. तर गौतम बुद्धांनी जो शांततेचा संदेश दिला होता, तर आपण समाजाला या जयंतीनिमित्त काय संदेश द्याल?
समाजाला हा संदेश देतोय की सर्वांनी एकत्रित येऊन भगवान गौतम बुद्धाच्या जयंतीमध्ये सामील व्हावं. जे भगवान गौतम बुद्धांनी शिकवण दिलेली आहे इथून पुढेही ती त्याच पद्धतीने वागावं. आणि सर्व समाज सगळं एकत्र, कुठलं जातीपातीचं राजकारण न करता, कुठलं काही हे न करता सर्वांनी एकत्र आणि सर्वांनी बंधुत्वेचा बंधुत्वा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे बाबासाहेबांची शिकवण, भगवान बुद्धाची शांततेचा संदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे सर्वांनी वागावं, हाच या जयंतीचा हेतू.
ओके दादा, आपलं नाव काय?
माझं नाव दीपक नारायण रणपिसे.
अ, दादा, या जयंतीनिमित्त आपण देखील इथं उपस्थित राहिला आहात, तरी अ, काय सांगाल? शुभेच्छा तर द्या.
शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद.